जय महाराष्ट्र, मी SK चांद. आपण पाहता TV9maza live news. उमरखेड तालुक्यातील करंजी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित ग्रंथाचे वाचन सलग 3 महिने करण्यात आले असून या ग्रंथाच्या समारोप प्रसंगी वर्षावास सांगता प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून लहुजी क्रांती मोर्चाचे दिलीप कलाले यांनी तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेल्या प्रज्ञाशील तरुणीचे प्रत्येक मानवाने जर अंगीकार केले तर त्यांचे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन केले. यावेळी विशेष उपस्थिती म्हणून ढाणकी बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार पांडुरंग शिंदे हे होते, तर प्रमुख मार्गदर्शन म्हणून भारतीय युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विद्वान केवटे आणि वंचित आघाडीचे DK Damodar, भारतीय बौद्ध महासभेचे चिमणाजी काळबांडे, प्रणिता कांबळे, प्रल्हाद धुळे, बुद्धी इंटरनॅशनल नेटवर्कचे मिलिंद चिकाटे, संतोष गायकवाड यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, TV9maza लाईव्हसाठी मिलिंद चिकाटे, उमरखेड.